वेगात शेवट पंचमी केसरी सर्जा. मित्रांनो, सर्जा आता सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की पैलवान अभिजित अ, पवार यांच्याकडे आहे. आणि मित्रांनो, काल काल त्यांनी मुलाखत देत असताना सांगितलंच की मी एकसष्ट लाखाला सर्जा घेतला आहे, एवढी मोठी खरेदी केली. पण मित्रांनो, दुर्दैव असं की एकसष्ट लाखाच्या बैलाला, एकसष्ट लाखाच्या सर्जाला तीन लाख वायदी मागण्यात आलेली आहे असं त्यांनी सांग अं, त्यांच्या मुलाखतीत सांगण्यात आलेलं आहे. दोन ते तीन लाखापर्यंत वा- वायदी मागण्यात आलेली आहे. मित्रांनो, तो नंदी कोणताही असो, ज्याने कोणी मागितलं असेल, मग तो घाटावरचा असो, मुंबईचा असो, तर छत्रपती संभाजीनगरचा असो. पण मित्रांनो, यावरून एकच समजतं आहे की हा खेळ पैशावाल्यांचा झाला आहे. हा खेळ मित्रांनो गरिबांचा राहिला नाही. जर मित्रांनो एकसष्ट लाखाच्या वेगात शेवट अस अस- असणाऱ्या सर्जाला दोन ते तीन लाख वायदी मागत असतील, तर जे गरीब नंदी आहेत, गरीब गरीब घरात घराण्यातील बैल आहेत, त्यांना किती मा वायदी मागण्यात मागत असतील? विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो. एकच प्रश्न होतो की हा खेळ खरंच गरिबांचा राहिला नाही. मित्रांनो, वेगात शेवट सर्जा त्याला काय म्हणतात, तर त्याला खरंच तुफान स्पीड लाग स्पीड आहे. फक्त एवढंच की त्याला बैल पुरत नाही, कुठेतरी नियोजन फसतंय. बघूया मित्रांनो, पेडगावला सर्जा हिंद केसरी व्हावा हीच मनापासून इच्छा आहे. बघूया मित्रांनो, सर्जाचा पायरा कोण कोण होतोय, त्याचा व्हिडिओ देखील घेऊन येतच आहे. सर्जाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. शेवटी एकच प्रश्न उरतो, हा खेळ गरिबांचा खरंच राहिला नाही का?